आंदोलनं करण्यात आलेलं आहे आपण वक्तव्य केलेलं होतं चिंकाळणे याविषयी मुक्तेनगर येथील शिवसेनेचे आणि भाजपाचे काही कार्यकर्त्यांनी आपल्या विरोधामध्ये आंदोलन केलेलं आहे त्याबाबत काय सांगावं दादासाहेब आपण मला वाटतं जळगाव जिल्ह्यामध्ये जे काही भाजपने किंवा शिवसेनेने आंदोलन केलेलं आहे रुपाली ताई चाकणकर यांना मी चेकाळल्यासारखं बोललं तसं बोललो चेकाळने या शब्दाचा अर्थ असा आहे गुगलवर जरा जाऊन पहा महाराष्ट्रामध्ये राहून जर मराठीचे अर्थ समजत नसतील तर मला वाटतं यांच्या बुद्धीची कीव केली पाहिजे रुपालीताईंचा उल्लेख मी काल करताना रुपालीताई असा तेरा वेळा उल्लेख केला म्हणजे अनुल्लेख केल्याने तेरा वेळा उल्लेख केला आणि दोन वेळा सांगितले चेकाळच्यासारख्या बोलत आहेत गुगलवर जा मराठीचं भाषांतर बघा चेकाळणे याचा अर्थ आवेशणे तेफाम होणे भडकणे किंवा चेकाळने या शब्दाचा मराठी अर्थ जर म्हटला तर खवड नाही चीडणे किंवा संताप नाही असा होतो हे जाऊन बघा जर गुगलवर मी मराठी लहानपणापासून शिकलेलो आहे त्यामुळे मराठी विषयाला ज्ञान आहे पण अर्ध्या हडकुंडामुळे पिवळे झालेले लोक तिकडून आदेश आला की याचा अर्थविर्थ न पाहता फक्त नाथाभाऊच्या विरोधात आकाशानं आंदोलन करणं किंवा यांना पुढे पंचायत समितीला तिकीट मिळालं पाहिजे नेत्यांसमोर चमचेगिरी करता आली पाहिजे यांना आंदोलन कोण करतायत रावेरला जळगावला आपल्या या ठिकाणी पाहिलं तर ज्यांना लहानपणी मी माझ्या हातून बाटलीनं दूध प्यायलं पाजलं आणि ते माझ्या हातून बाटलीनं दूध पिऊन मोठे झाले ज्यांना मी मोठं केलं असे कार्यकर्ते आज या ठिकाणी आंदोलन करत आहे मला यांची किव येते बस -पूर हे बसले कुणाच्यामुळे कुणाच्या कृपामुळे कुणाच्या मदतीमुळे कुणाच्या आशीर्वादामुळे कुणी आमदार झाला असेल कुणी सभापती झाला असेल कुणी जिल्हा परिषदला गेला असेल कुणी ग्रामपंचायतला झाला असेल त्या कालखंडामध्ये नाथाभाऊने पुरेपूर मदत केली होती पार्टीच्या मदतीनं हे मोठे झाले असेल पण नाथाभाऊची मदत मोठी होती आणि आज माझ्याच हातून बाटलीनं दूध पिणारे हे माझेच चेहरे आज माझ्याबरोबर आंदोलन करायला लागलेले याचं मला दुःख आहे जरा त्यांनी मागचे दिवस आठवावे नाथाभाऊच्या बरोबर कशारित्याने राहत होते कसे माझ्या चमचेगिरी चाटोगिरी करत होते जरा लक्षात घ्या आणि मग आंदोलनाच्या संदर्भात जरा चिंतन करा की या चेकाळलेला शब्द कशाला म्हणतात दा। एवढी जर अक्कल नसेल तर कुणीही सांगतो आपण आंदोलन करावं याचा अर्थ असाने ताईंचा मी आदरांनाच तेरा वेळा उल्लेख केलेला आहे रुपाली ताई इथं ता माझ्या फार्महाऊसला येऊन गेलेले आहे माझ्याकडं त्या जेवण करून गेलेले आहे ज्या वेळेस त्या होत्या तर माझ्या मुलीसारख्याच आहे मी काय याच्यासाठी न बोललेलं कुठे महिलांचा अना हे केला आदर केला अनादर केला नाही तुमच्या बुद्धीची क्यू करावं अटे की या शब्दाचा तुम्ही अर्थ वेगळा केला कारण तुमची बुद्धी त्याच दृष्टीनं चालते लोढाच्या विरुद्ध का आंदोलन केलं नाही गिरीश महाजनांचं नाव लोढाने सरळ सरळ घेतलेलं आहे त्याच्याविरुद्ध का नाही आंदोलन केलं की आम्ही गिरीश महाजनांचा जो याला जोडे मारू असं का नाही केलं याच वेळेस गिरीश तोमयानं नागडे उघडे फोटो दाखवले त्यावेळेस का आंदोलन केलं नाही मग त्यावेळेसच आता अजय कुमार गोरेनं सगळा उघडा नंगा फोटो टाकला होता त्यावेळेस का आंदोलन केलं नाही ज्यावेळेस आपला हा आ, मंत्री यवतमाळचा त्याने त्या ठिकाणी दोन चार बायकांच्या संदर्भातल्या संबंध प्रस्थापित केले त्याबद्दल का तुम्ही बोलले नाही कारण हे याच्यात बोलणार नाही आहे ते या विशेष फक्त बोलण्यासाठी आहे चेकळाने या विषयाचा अर्थ जरा समजून घ्या आणि माझ्या बाळांनो जरा नीट वटलीवर या नाथाभूचे दिवस आठवा आज या संदर्भामध्ये हे करणं किती चुकीचं आहे जरा याचं चिंतन करा अरे तुम्ही माझेच बाळ होते रोज माझ्या हातून बाटलीने दूध प्यायचे आता जरा मोठे झाले एवढाच प्रश्न आहे आता लोढा जेवढं जरा आंदोलन करा हो